कोकणातल्या भूतांच्या लय स्टोरी ऐकल्या, खवीस, मुंज्या, गिऱ्या सगळ्या. आता या सगळ्या भूतांच्या ॲड्रेसमध्ये कोकणचाच पिनकोड काय असा प्रश्न पडतो, पण आपण विचारायला जात नाही. नारळ बघून थेट रिटर्न फिरतो. पण फक्त कोकणातच भूत असतात का? तर नाही. भूतांचा एक ॲड्रेस मुंबईत पण सापडतो. कुठे? तर आरे कॉलनीत. तुम्ही मुंबईत कुठेही जा, अगदी रात्री दोन वाजताही तुम्हाला लोक फिरताना दिसतील, खायच्या गाड्या सुरू असतील, मुंबई पळतच असेल. पण रात्री दोन सोडा, रात्री दहा बारा वाजताही माणूस दिसणार नाही अशी जागा म्हणजे आरे कॉलनी. आता या आरे कॉलनीला मुंबईचं फुफ्फुस म्हणतात. अगदी महिकावतीच्या बखरीत सुद्धा आरेच्या जंगलाचा उल्लेख सापडतो. इथं बिबट्या दिसतो, इतर प्राणीही दिसतात. इथं पोल्युशनचं टेन्शन न घेता अगदी छाती भरून श्वास घेता येतो. आरे कॉलनी लक्षात राहते ती मुंबईची दुधाची तहान दुधावरच भागवण्यामुळं, इथल्या भारी जंगलामुळं आणि भूताच्या वार्तेमुळं सुद्धा. सीन असा आहे की लोक सांगतात आरे कॉलनीत भूत आहे. न्यूझीलंड हॉस्टेलमध्ये आरेच्या रस्त्यांवर एक भूत पांढऱ्या साडीतलं. एक मोठा श्वास घ्या, याच आरेमधल्या भूताची गोष्ट सांगतोय. आरे कॉलनी आणि भूत म्हणलं की सगळ्यात आधी न्यूझीलंड हॉस्टेल आठवतं. आता इथली भूताची स्टोरी काय? तर लोक सांगतात या हॉस्टेलच्या खिडकीमधून बाहेर डोकावलं की गारवा जाणवतो, रात किड्यांचा आवाज येतो आणि पांढऱ्या कपड्यातली एक बाई फिरताना दिसते. आता या बाईनं ड्रेस घातलाय की साडी हे पटकन ओळखता येत नाही, पण भीती वाटते असं इथली लोकं सांगतात. मग यातूनच न्यूझीलंड हॉस्टेलमध्ये कुणी आजारी पडलं, कुणी हॉस्टेल सोडून गेलं की पांढऱ्या साडीतलं भूत बघितलं असणार हे लेबल चिटकलं जायचं. पण यामुळं भीती तर वाढायची. रात्रीचा अंधार, शांत हसलेलं हॉस्टेल आणि बाहेर बघितलं तर पांढऱ्या साडीची भीती. या चर्चा इतक्या वाढल्या की इकडे आजूबाजूला राहणारे लोक पण रात्रीचे हॉस्टेलच्या जवळ फिरकत नाहीत. कुणी असंही सांगतं की या सगळ्या गोष्टी हॉस्टेलची बदनामी करण्यासाठी रचल्या जातात. पण इथे रात्री वेळी अवेळी लाईटी लुकलुकतात, विचित्र आवाज येतात. भीती कधी वाटते माहितीये का? तर इथली लोकं सांगतात आरेतल्या बिबट्याने आरेजवळच्या सगळ्या इमारती पालथ्या घातल्यात. अगदी I I T मुंबईच्या बिल्डिंगमध्येही बिबट्या जाऊन आलाय. पण आजवर न्यूझीलंड हॉस्टेलच्या बिल्डिंगच्या आत बिबट्या गेल्याचं आठवत नाही. भीती काय फक्त माणसांनाच वाटते काय? आता जेनझी लोकांना भूत म्हणलं की नन आठवते, पण आरेच्या लोकांना ननच्या आधीपासूनच पांढऱ्या साडीतल्या बाईची भीती आहे. आरेतला अजून एक किस्साही याच पांढऱ्या साडीतल्या बाईचा आहे. नाईन्टीजच्या काळात हा किस्सा फेमस झालेला. रात्री आरेच्या सुमसान रस्त्यावर पांढरी साडी घातलेली बाई दिसते. हात दाखवून ती टॅक्सी थांबवते. टॅक्सी थांबते, ती टॅक्सीत बसते. ड्रायव्हरने कुठे विचारल्यावर ती म्हणते पवई गार्डन. टॅक्सीवाला टॅक्सी सुरू करतो. टॅक्सीवाल्यालाही दिवसभर टॅक्सी चालवून कंटाळा आलेला असतो. तो फक्त टॅक्सी चालवण्याकडेच लक्ष देतो. पवई गार्डन आल्यावर ती बाई उतरते, टॅक्सीवाल्याला पैसे देते आणि अंधारात गायब होते. उतरल्यावर पुढच्याच एका क्षणात.
भीतीदायक वाटत नसली तरी हीच बेसिक स्टोरी जाम फेमस झाली. लिटरली याचे व्हर्जन्स पण आलेत. कधी ही बाई रिक्षा पकडते, कधी टॅक्सी. आत्ताच्या व्हर्जनमध्ये ती बाई पैसे न देता गायब होते हे अपडेट झाले. असं म्हटलं जातं की इथे पन्नासच्या काळात एका बाईचा ॲक्सिडेंट झाला आणि तीच आता आरे कॉलनीमध्ये फिरते. पण याची आणखी एक स्टोरी आहे. पन्नास साठच्या दशकात इथे फक्त जंगल होतं. लोकवस्त्या काय इथे इतक्या नव्हत्या पोचल्या. इथून जाणाऱ्या वाटसरूंना इथले लुटारू लुटायचे. कधी कधी फक्त लुटून सोडायचे नाहीत तर मारूनही टाकायचे. असे कितीतरी सीन इथे झाले होते. तेव्हा लुटारूंनी एका बाईला आपलं लक्ष बनवलं, तिला लुटलं आणि मारून टाकलं. त्या बाईनं तेव्हा पांढरी साडी घातली होती. आता तीच सगळ्या आरेमध्ये फिरते. एक अशी थेअरी आहे की या बाईचा लेट नाईट ॲक्सिडेंट झाला आणि तिची डेड बॉडी कोणालाच सापडली नाही. आता ती आरेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी दिसते पांढऱ्या साडीत. लोक म्हणतात न्यूझीलंड हॉस्टेलजवळ फिरत असते तीच ही पांढऱ्या साडीवाली बाई. इथले एक आजोबा तर फुल कॉन्फिडन्समध्ये सांगतात, पिक्चरमध्ये भूत पांढऱ्या साडीत दिसतं कारण पिक्चरवाल्यांनी आरेमधलं भूत बघितलंय. खोटं वाटत असेल तर लाव पैज. आता आजोबांसोबत पैज लावायची म्हणलं आणि त्यांनी खरं खोटं करायला पांढऱ्या साडीतल्या बाईकडे नेलं तर संपलाच विषय. पण आपण रामसे ब्रदर्सच्या पुराणी हवेलीमध्ये पांढऱ्या साडीतलं भूत बघितलं असल्यानं आजोबांवर विश्वास ठेवू शकतो. आणि भूताला भेटायची इच्छाच नाही असं म्हणलं तर आपण रामसे ब्रदर्सचा विरानाही बघितलाय. If you know you know. पण एक मात्र आहे, पांढऱ्या साडीच्या बाईमुळे फायदा झालाय तो रिक्षा आणि टॅक्सीवाल्यांचा. कारण आरेमध्ये फिरायला आलेली नवी असणारी माणसं अंधार पडायला लागला की इथून बाहेर पडायला रिक्षा टॅक्सीवाल्यांना शंभर दोनशे एक्स्ट्रा ऑफर करतात. म्हणजे ती बाई रिक्षा किंवा टॅक्सीमध्ये फिरत असो किंवा नसो, रिक्षा आणि टॅक्सीवाल्यांना भाडं तर मिळतंय. आणि भूताच्या अफवेनं का होईना लोक इथल्या समृद्ध निसर्गापासून लांब राहतात. ही सुद्धा दिलासा देणारीच गोष्ट आहे. सगळ्या महाराष्ट्रात पिंपळाच्या झाडावर दिसणारा मुंज्या मुंबईत दिसत नाही म्हणतात, पण मुंज्याला बसायला मुंबईत पिंपळ ठेवलाच कुठे? असो, पण न्यूझीलंड हॉस्टेल असेल किंवा अंधाऱ्या रात्री टॅक्सीला केलेला हात, यामुळं आरेची थंड हवा सकाळी फ्रेश वाटत असली तरी जसजसा अंधार होतो तसतसं इकडच्या थंड हवेचं रूपांतर होतं धडकी भरवणाऱ्या शांततेत.